नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण तीर्थखुर्द, तुळजापूर तालुका या तालुक्यातलं एक खेडा आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या गावामध्ये कारभार चालतोय, पण या कारभाराच्या विरोधामध्ये काल विजय क्षीरसागर आणि श्री गुंडेराव सखाराम वाघमारे या दोन व्यक्तीने Khadtar Prawas YouTube चॅनलला एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की SC कॅटेगरीमध्ये असणाऱ्या चांभार समाजाच्या वाघमारे यांचं घर अनधिकृत काढलं असा त्यांचा आरोप आहे आणि त्याचबरोबर माझ्या गळ्याला कोयता लावून माझी सही घेतली आणि माझं अतिक्रमण काढण्यासाठी मला भाग पाडलं असाही त्यांनी आरोप केला आहे. दुसरा आरोप असा आहे की राम कानडे नावाचा जी व्यक्ती आहे ते गुंडगिरी करतो आणि गावामध्ये बऱ्याचशा अतिक्रमणाच्या जागा असताना माझ्याच घराच्या बाबतीमध्ये तक्रार देऊन माझं घर काढण्यासाठी ग्रामपंचायतीवर दबाव आणला. हा गुंडवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळं ग्रामपंचायतीनं फक्त SC कॅटेगरीमध्ये असणाऱ्या चांभार समाजाच्या वाघमारे यांच्याच घरावर हातोडा चालवला. हा व्यक्ती गुंड आहे, बऱ्याचशा गावामध्ये तक्रार आहेत असाही त्यांनी आरोप केला. आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्यासोबत 4-5 जणांचे नावं घेतलेले गुंडवृत्तीचे माणसं आहेत आणि SCच्या लोकांना जगू देत नाहीत, गावाच्या बाहेर हाकलण्याचं काम करतात असा आरोप विजय क्षीरसागरने केला. समाज मंदिराच्या पुढे गांजा वडण्याचं काम करणारे गावाच्या ग्रामपंचायतनं मातंग समाजाच्या समाज मंदिराकडे दुर्लक्ष केलं आणि समाज मंदिराच्या पुढे असणारी एक पानपट्टी आहे ते अतिक्रमणात नाही का असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. म्हणजे हे नातलग आहे, शिवसेनेची पानपट्टी आहे, गावातल्या संबंधित लोकांच्या सानिध्यात तो व्यक्ती असतो पानपट्टीवाला, म्हणून पानपट्टी ठेवली, पण चांभाराची SC कॅटेगरीमध्ये असणाऱ्या घरावर मात्र हातोडा चालवला. विजय क्षीरसागर म्हणतात समाज मंदिरावर हातोडा चालवला, मला गावाच्या बाहेर हाकलून लावलं, असं SCच्या लोकाला गावातून हाकलून लावण्याचं काम गुंडगिरी करणारे प्रवृत्तीचे लोक करतात असा त्यांनी काल आरोप केला होता Khadtar Pravasच्या YouTube चॅनलला. आज ते सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण विचारूया खरेच गुंड आहेत का, आणि जर गुंड असते तर Khadtar Pravasला पुन्हा चॅनलला मुलाखत द्यायला आलेच नसते, कारण गुंड असणारे लोक, गुन्हेगार असणारे लोक चॅनलच्या पुढे येत नाहीत. हे चॅनलच्या पुढे आलेले आहेत, त्यांनी क्लिअर करायला आलेत मुद्दा, कागदपत्रानुसार त्यांनी हा मुद्दा क्लिअर करणार आहेत. आपण त्यांना विचारूया. सर, तुमचं नाव काय?
मी विश्वंभर बुकाबाई पटाडे.
कोणतं गाव आहे तुमचं?
तीर्थखुर्द, तालुका तुळजापूर.
बर बर, तुम्ही काय करता सध्या?
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गावामध्ये गेली 30 वर्षापासून मी समाजकार्य करतो.
बर, समाजकार्य काम करता. तुम्हाला गावात काल ही खडतर प्रवासची बाईट ऐकल्या दुःख वाटलं की गावातल्या लोकांची बदनामी झालेली आहे आणि हे बदनामी खोटी आहे, अशा पद्धतीचं तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही आलात. काय बदनामी खोटी आहे बाबा?
नाही, मला ही बातमी ऐकून रात्री मला एक पाहुण्याचा 11 वाजता मला एका पाहुण्याचा आमच्या उस्मानाबादहून फोन आला की तुमच्या गावची बातमी अशी पडलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गुंडगिरी प्रवृत्तीचा व्यक्ती असं विजय क्षीरसागर यांनी बोललेला आहे.
मग काय गुंडगिरीचं काय तुमच्याकडे कागद किंवा तुमच्यावर एखादी तक्रार, पोलीस स्टेशनला तक्रार अशी काय आहे का?
ही बातमी ही प्रथमतः ही बातमी ऐकून मला त्या गोष्टीचा मला सहनच झालं नाही, मला रात्रभर झोप आली नाही. त्यानंतर मी माझ्या मनाला असं ठरवलं की आपण उद्या जाऊन ह्या पत्रकारांची भेट घ्यायची व त्यांना आपलं म्हणणं स्पष्ट करून सर्व सांगायचं की तुम्ही गावामध्ये, या गावामध्ये आमच्या 2500 लोकसंख्येचं गाव आहे, हे बाईट देणारे 2, 3, 4 लोक सोडले तर बाकी 2000 लोकांना विचारा की विश्वंभर नाना पटाडे यांनी एक तरी शिवी कुणाला दिली आहे का, मुंगी तरी मारली आहे का, किंवा शेजारी पाजारच्या गावामध्ये कुठल्या विचारा.
पटाडे साहेब तुम्हाला थोडं थांबवतो की विजय क्षीरसागरने जे आरोप केले तुमच्यावर, ते आरोप कसे खोटे आहेत सांगा बरं, कसे खोटे आहेत?
हां, ते मी सांगतो. मी समाज कार्य करत असताना आमच्या जोडीला यांच्या पॅनलचे मी काम करतो. माझ्या घरचे मिसेस ग्रामपंचायतीचे सदस्य असतात, त्या माध्यमातून मला सरपंच नेहमी चर्चा करत असतात आपल्या ग्रामपंचायतमध्ये असं चालू आहे.
त्या विजय क्षीरसागरच्या बाबतीमध्ये काही तक्रारी वगैरे आहेत का? तोच माणूस तक्रारी करतो इतरावर, काय नेमकं आहे?
विजय क्षीरसागर हा मूळतः गावामध्ये राहत नाही, हा पुण्याला मुंबईला स्वतःला वकील समजतो, कसला व्यवसाय करतो ते त्याच्यालाच माहीत.
हा
आणि गावामध्ये कधीतरी 10-15 दिवस 20 दिवस वर्षातून येत असतो आणि प्रत्येक वेळेस आल्यानंतर काहीतरी कुरापती, ह्याच्या अगोदर पण गावातल्या अशाच ॲट्रॉसिटीचा गुन्ह्या.
ठीक आहे, ठीक आहे, मी तुमच्याकडे येतो, अजून येतो तुमच्याकडे. तुम्ही राम कानडे सर आहेत.
राम मुद्रिकाबाई लक्ष्मण कानडे, राहणार तीर्थखुर्द.
बर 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 सर, तुमच्याच विरोधामध्ये तक्रार त्यांनी दिलेली आहे. त्यांनी तुमच्यावर आरोप आहे की तुमच्या तक्रारीमुळे माझं घर चांभाराचं गरिबाचं घर यांनी पाडलं आणि ग्रामपंचायतीनं कारवाई केली. तर राम कानडे सरांनी माझ्याच घराच्या विरोधात एकट्याच्या तक्रार का दिली? पूर्ण गाव 70-80% अतिक्रमणामध्ये आहे. जर समाजसेवक असते तर माझ्या गरिबावर एकट्यावरच अन्याय का केला? गावातलं सुद्धा अतिक्रमण आहे असं त्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
सर, मी सखाराम गुंडेराव वाघमारे याच्या एकट्यासाठी तक्रार नाही माझी, तर माझी तक्रार मारुती मंदिरासंदर्भात बी होती.
बर. बर.
त्या मारुती मंदिराचं सुद्धा अतिक्रमण ग्रामपंचायतनं कायदेशीर BDO साहेबाला प्रोसेसप्रमाणे त्यांनी कंप्लीट करून सत्यभाव वीरभद्र पोद्दार यांचं सुद्धा अतिक्रमण ह्या ग्रामपंचायतनं सक्षम प्रमाणे सरपंच व ग्रामसेवक यांनी मान्यता घेऊन BDOची काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. व तसेच गुंडेराव सखाराम वाघमारे यांनी माझ्या पण घराची तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीच्या
म्हणजे तुमच्या वैयक्तिक दोघाचा एकमेकाचा वाद म्हणून?
नाही, वैयक्तिक नाही, वैयक्तिक नाही. सखाराम गुंडेराव वाघमारे हा जातीचा आधार घेऊन सदरील समोरील व्यक्तीचं घर आणि शेत मी घेतल्यामुळे त्या व्यक्तीने ह्यांनी सुपारी घेऊन सखाराम गुंडेराव वाघमारे जातीचा आमिष भी घालून माझ्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतो, सतत केसेस करतो. ह्याच्या अगोदर बी अशाच पैसे सतत पैशाची मागणी करतो.
पैशाची मागणी वगैरे केली?
यापूर्वी एक 15 दिवसाखाली विलेज रोडमध्ये एक महिला त्यांनी पैसे देऊन तयार केलेली होती.
त्याचा काय पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो आहे ना, माझ्याकडे पुरावा आहे सर.
पैसा मागितलेला काय?
तुम्ही कधी पुरावा मागते त्यावेळी पुरावा द्यायला तयार आहे त्या सगळ्या.
बर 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 बर.
हो,
आता तुम्ही सरपंच आहे साहेब, तुमच्या ग्रामपंचायतनं कारवाई केली है ना?
ठीक, बराबर आहे.
तुम्ही कारवाई केलेली नाही, हे ग्रामपंचायतनं कायद्यात बसवून कारवाई केली.
ठीक आहे.
आता ही तुम्ही सरपंच आहेत, पण ग्रामसेवकाचं मत काय आहे?
हां,
ग्रामसेवकानं काय केलं?
ग्रामसेवकाने काहीच केले नाही सर.
मग ग्रामसेवक ही तक्रारदार नाही, ग्रामसेवक ही सरकारी अधिकारी आहे.
आहे
मग त्यानं काय केलं नाही तर तुम्हाला काय अधिकार येते मग घर फोडायचा, घर मोडायचा?
सर, त्यांची 8 ओव्हर जागा 33 बाय 33 आहे.
हा हा
त्यांचं अतिक्रमण जवळजवळ 38 फूट आहे.
बर बर
आम्ही फक्त त्यांच्या घराला धक्का लावलेला नाही, फक्त 5 फूट आम्ही अतिक्रमण घराच्या मोहरी मुरुम धोंडे फक्त आम्ही एवढे काढले.
बर. म्हणजे त्यांच्या आटाचा त्यांचा कब्बाला जे आहे त्याला तुम्ही धक्का लावलेला नाही.
हां, त्याला धक्का लावले. आणि सुद्धा जवळजवळ 13-14 फूट अतिक्रमण आहे
बर बर. मग ग्रामसेवकाचं म्हणणं काय आलं, गटविकास अधिकाऱ्याचं म्हणणं आलं काय? नेमकं कुणाचा आधार घेऊन तुम्ही ती कट्टा काढलाय?
सर. आम्ही BDO साहेब, SP साहेब, CO साहेब यांच्या
हा बेडो साहेबाचं, शिव साहेबाचं ठीक आहे, SP साहेबाचं ती भांडण होणे म्हणून सपोर्ट आहे,
हां
पोलीस प्रोटेक्शनसाठी
हां
पण गट विकास अधिकाऱ्याचा घेतला,
पैसे
हां
हा शिवसाहेबाचा घेतलाय, ग्रामपंचायतचा घेतलाय.
हां घेतला.
बर, मग आता तुमच्या ग्रामपंचायतीवर त्यांचे आरोप आहे की बाबा माझ्याच चांबार समाजाचा मी असल्यामुळे माझाच फक्त कट्टा काढलाय, बाकीचं अतिक्रमण तसंच ठेवलंय.
सत्यम पदार्थ चालले
तर ते अतिक्रमण तुम्ही काढणार आहेत का नाही आता?
अतिक्रमण असले तर काढणार काढणार.
मग असलं तर काढणार आहेत.
हां,
आता तुमच्यावर आरोप आहे का त्यांनी काय केले काय तुमच्या विरोधामध्ये काल ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये त्यांनी तक्रार दिली,
तक्रार दिले.
तक्रार दिली
मग काय म्हणणं आहे त्यांच्या बाबतीमध्ये? ते तक्रार खरी आहे का खोटी आहे?
खोटे खोटे
नाही, ते ही तक्रार बिलकुल खरी नाही, खोटी आहे तक्रार.
बर, तुमचं काय नाव तुमचं आहे साहेब?
माझं नाव विनोद अशंताबाई फरीद जाधव.
बर.
मी एक बौद्ध समाजामध्ये येतो आणि मी एक सर्वसामान्य सामान्य कार्यकर्ता आहे.
हा. हा.
आणि मी माझ्या गावामध्ये माझं MA politics झाले, माझं कॉलेज झाल्यानंतर माझं पूर्ण गावामध्येच वास्तव गेले आणि मी 2019च्या इलेक्शनला माझ्या मिसेसला उभा केलं होतं आणि आमचं पूर्ण बहुमतांना पॅनल निवडून आलं.
बर.
राम लक्ष्मण कानडे हे आमचे 2019ला सरळ सरळ अपोजिटर होते आणि त्यांनीच आमच्या विरोधात पॅनल उभा केलं होतं. त्यांचा पराभव करून आम्ही निवडून आलो. आमचे पॅनल प्रमुख कल्याणभाऊ व्यंकटराव जाधव ह्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये जे एक पॅनल आलं होतं त्याच्यामध्ये दीर आणि भाऊजाई, सरपंच आणि उपसरपंच असा कार्यकाल त्यांनी 5 वर्ष चालवला आणि ह्या कार्यकाळामध्ये कुठलीही कसलीही जनतेला सेवा दिली नाही. पण आमचे जे सुशिक्षित पॅनल प्रमुख होते, जे समाजसेवक आहेत, ज्यांना शाहू फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन जे कल्याणभाऊ गावात आमच्या चालतात, त्या कल्याणभाऊंनी आमच्या गावातलं जे पोलिसाचं जे आपलं ह्याचं जे सरपंचाचं जे पद आहे ते OBC कॅटेगरीमध्ये येतं. त्याच्यामुळे बिरुदेव नारायण सोनटक्के हे सरपंच झाले आणि मी बौद्ध समाजातला येतो. माझी मिसेस प्रियंका विनोद जाधव ह्यांना त्यांनी जनरलचे 7 लोक असताना आमच्या बॉडीमध्ये त्यांनी एक दलित महिलेला गावात उपसरपंच करण्याचा पहिला मान आमच्या कुठं सुद्धा घडलं नाही.
मग ही दलितावर अन्याय झाला म्हणून काल त्यांची वल्गना ऐका ऐका ऐका, त्यांची वल्गना काय आहे, मी SC category मधला आहे आणि म्हणून माझ्यावर अन्याय झाला.
अहो साहेब, आमच्या गावामध्ये हा हा
ऐका ऐका, मग तुम्ही पण SC category मधला आहेत, मग जर समजा ग्रामपंचायत अन्याय करीत असेल तर SC कॅटेगरीतल्या तुमच्या महिलेला त्यांनी सदस्य कसं काय बनवलं?
हा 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 हो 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 हा साहेब, हेच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. गावात आमच्या जय भैरवनाथ नाट्य मंडळ आहे.
तुमच्या मालकिनीवर पण आरोप आहे का ह्या लोकांचा कालच्या बाईटमध्ये?
हा नाही, माझ्यावर ते आरोप नाही, पण माझ्यासोबत जे आमच्या सर, माझ्यावर बी आरोप नाही त्यांचा.
तुमच्यावर आहे का आरोप? नाही. तुमचा आहे का सर?
बरं का साहेब? हो, माझ्यावर आहे.
हा, या पुढं.
सर सर माझं एक मिनिट माझं बोलणं आहे की जेणेकरून तुमच्या ह्या व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून जे दोन समाजामध्ये जे ते निर्माण होणार होता ती ह्याच्या माध्यमातून आमच्या गावातला सलोखा एकत्र राहील ना.
हा बर
आणि आमच्या गावामध्ये जय भैरवनाथ नाट्य मंडळ आहे, त्या नाट्यमंडळाचे अध्यक्ष भीमराव शिरसाट हे मातंग आहेत.
बर.
आमच्या गावानी बळीराम सगट हे मातंग आहेत, त्यांना पंचायत समितीला आमच्या पूर्ण गावाने एकमताने निवडून दिले.
मग हे विजय शिरसा, आता ठीक आहे, ऐका ऐका, तुमच्या गावामध्ये एवढा सलोखा आहे आणि प्रेमाचे संबंध आहे, मग विजय क्षीरसागर नावाच्या माणसानं, ऐका ऐका, विजय क्षीरसागर नावाच्या माणसानं आणि वाघमारे नावाच्या माणसानं जे ही तेढ निर्माण करण्याची कालची बाईट दिली खडतर प्रवासला, त्या बाईटच्या बाबतीमध्ये काय मत आहे तुमचं?
हा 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 हो हो हो. विजय साहेब, आता मी माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळं मी त्या ग्रामपंचायतीला येत जात असतो. हां, आणि मी एका संस्थेच्या समाजसंस्थेच्या माध्यमातून मी गावात काम बी करत असतो.
मी सामाजिक न्याय विभागाचा तालुका अध्यक्ष पण आहे. पण मी काम करत असताना मला काय गोष्टी निदर्शनात आल्या, सखाराम गुंडेराव वाघमारे आणि विजय क्षीरसागर हे दोन्ही इसम गावात राहत नाहीत. हे वास्तव्यास हे कुठं बिझनेसमॅन आहेत म्हण, काय व्यापारी आहेत काय माहीत नाही. ते गावाला त्यांचं काय त्याचं कुणाला काय माहीत पण नाही. हे गावात 10-15 दिवस येतात. प्रत्येक वेळेस आलं की कुठला तरी एक कागद काळा करतात, लाल सेनेचा कोणाला तरी धाक दाखवतात, मी अमुक अमुक संघटनेला आणतो म्हणतात आणि ग्रामसेवकला आरेच्य भाषेमध्ये बोलतात. हे सगळं मी ऐकत होतो, हे सगळं गोष्टी घडत असताना मी ऐकत होतो.
तुमचं काय मत आहे या दोघांच्या बाबतीत?
माझं काय म्हणणं आहे की ह्या लबाड लोकांमुळं जी आमचं शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा वारसा घेऊन जे आमचं गाव चालतंय, त्या गावामध्ये ह्या त्यांनी सरळ सरळ वाणी समाजा आणि मराठा समाजावर त्यांनी आरोप केलाय. पण ह्या समाजाने गावच्या कुलदैवताची जी यात्रा असते भरून आमच्या त्या यात्रेमध्ये आम्हा सर्व दलित समाजाला कमिटीमध्ये घेऊन आमची यात्रा पूर्ण पार पडते. आमच्या गावात
म्हणजे तुमच्या गावात कसल्याही पद्धतीचे जातीय तेढ नाही.
हो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती असते, त्या जयंतीला गेल्या 17 वर्षात विजय क्षीरसागर कुठं उपस्थित होता त्याचा एक तरी फोटो खडतर प्रवासला त्यांनी सादर करावा. आणि माझ्यासोबत जे माझे सहकारी आहेत ग्रामपंचायतचे, आम्ही सादर करतो. भर पावसामध्ये आम्ही कालची मिरवणूक काढली.
साहेब, तुमचं काय मत आहे याच्याबरोबर? तुमचं नाव काय?
माझं नाव आहे बालाजी रतनबाई गणपत डांगे. मी तीर्थखुर्दमध्ये एक सामान्य नागरिक आहे. माझ्या घरचे ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहेत. मी लिंगायत समाजाचा आहे. तर या सर्व जणांनी मिळून माझ्या घरच्याला एक वर्षासाठी उपसरपंच पद दिलं होतं.
बर बर
आमच्या गावामध्ये कुठलीही जातीभेद नाही आणि एसी कॅटेगरीचे माझे सगळे मित्र आहेत. विजय क्षीरसागर हा नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. विजय क्षीरसागरनं 7 वर्षाखाली मला 50,000ची मागणी केली होती.
काय पुरावा तुमच्याकडे?
माझ्यावर असं त्याला 4 माणसं आहेत मला बोललेले.
बर बर
हा, तक्रारी असं 50,000 मागणी केल्यानंतर मी त्याला 50,000 देऊ शकलो नाही कुठल्या तर कारणास्तव, मामाच्या बांधण्याच्या. त्यानंतर विजय क्षीरसागरनं माझ्यावरती माझ्या फॅमिलीवरती 18 गुन्हा दाखल केला.
बर.
हा, इथं तुम्ही गावात लोक आहेत माझ्या, त्यांना विचारा.
म्हणजे ही गावामध्ये जे सलोख्याचे संबंध आहेत त्या सलोख्याच्या संबंधामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम विजय क्षीरसागर करतात.
विजय क्षीरसागर विजय क्षीरसागर व सखाराम वाघमारे त्याचे इतर अधिकार साथीदार करत आहेत.
असे किती माणसं आहेत तुमच्या गावामध्ये?
त्याच्या 5-6 माणसं आहेत ते.
गावामध्ये तेढ निर्माण करायला
आहेत आहेत 4 माणसं त्याच्या पाठीमागे, वाघमारेच्या पाठीमागे. आणि वाघमारे हा पैसे घेऊन ब्लॅकमेलिंग करतो आमच्यासारख्या लोकांच्या जनरलच्या लोकांवर केसेस करून. आणि ते वाघमारे जो आरोप केला त्यांनी काल माझ्यावर, ते विजय क्षीरसागरने, की आमच्या चर्मकार संघटनेचे चर्मकार ते चांभार समाजाच्या लोकांना घरासमोर आम्हाला काढायचा तो त्यांनी आरोप केलेला आहे किंवा आम्ही गुंड प्रवृत्ती, आम्ही जर गुंड प्रवृत्तीचे असेल, जर आमचा कुठे गुन्हा दाखल झालेला असेल तर विजय क्षीरसागरनं प्रत्यक्ष आमच्या समोर सादर कर खडतर प्रवासाला, असा आन्सर. आणि जे विजय क्षीरसागर म्हणतात जे दलित समाजावर अन्याय होतो, अमुक समाज अन्याय होतो, आज 50 वर्षापासून माझ्या पूर्वेला बी आणि पश्चिमला बी, पश्चिम बाजूला बी सर्व चांभार समाजाचे लोक राहतात. आणि आतापर्यंत त्यांना कधीच माझा त्रास झाला नाही.
साहेब, तुम्ही पण तुम्ही पण
मग विजय क्षीरसागर हा आणि गुंडेराव सखाराम गुंडेराव वाघमारे हा पैसे घेऊन जे माझ्या शेतीचं एक भांडण चालू आहे संबंधित व्यक्तीचं, जे कानी काल बाईक दिली त्या टोपीवाल्यानी, त्या टोपीवाल्याचं नाव मी ओळखत नाही किंवा मी त्याला परिचय बी नाही तो माझा.
बर. हा. त्याला पण मारहाण केली म्हणून कळालं त्याच्या.
तो खोटा आहे. तो पिऊन दारू पिऊन गटारीमध्ये पडला होता आणि त्यानं दारू पिल्यामुळे गटारात पडल्यामुळे त्याला काही लोकांनी मी मारलं.
हा. हा.
त्यांनी त्याच्या नाते घरच्या संबंधित लोकांनी सांगितलं आम्हाला.
कोर्टात काय वाद चालू आहे जागेचा?
कोर्टात आमचा त्याचा वाद, आमचा शेतीचा वाद झाला, त्याचा वाद नाही.
बर बर. त्या जागेचं काय?
त्याची पण कॉपी आणतो तुम्हाला. जाग्याचा आणि शेतीचा कोर्टात
तुम्ही कुठल्या तर जागेवर अतिक्रमण केलं असं कळालंय.
मी काल शरद कालिदास पवाराची जागा व घर खरेदी करून घेऊन रीतसीर कलेक्टर साहेबाकडून मागणी करून हा उपसरपंच असताना कायदेशीररित्या कलेक्टर साहेबाच्या मागणीनुसार रीतसीर नोंद करून मी माझा जागा कब्जात घेतला. ह्यावेळेस कुठली मारहाण झाली नाही. आणि विजय क्षीरसागर आणि सखाराम गुंडे वाघमारे हे दोन व्यक्ती गावात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करून आमचे लिंगायत व मराठा समाजावर केसेस करून पैसे मागणीचा ब्लॅकमेल केस करत आहे त्यांनी.
सरपंच म्हणून गावात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तुम्ही काय ऍक्शन घेणार?
असं करू नये त्यांनी.
तुम्ही ऍक्शन काय घेणार? तुमचा ग्रामपंचायत जे आहे सरपंच म्हणून.
ग्रामपंचायत सरपंच म्हणून जे आम्ही ॲक्शन घेणार, आम्ही BDO साहेब, पोलीस स्टेशन, कलेक्टर साहेब, CO साहेब यांच्याकडे आम्ही त्यांची रीतसर तक्रार देणार.
बर. यस यस. तर अजून कुणाला बोलायचं सर? बोला बोला.
सर
हा, एक मिनिट येतोय.
गुंडेराव वाघमारेने मला परवाच्या दिवशी अडवून धमकी दिली, जर तुझी बायको ग्रामपंचायतमध्ये येऊन माझ्या अतिक्रमणविषयी काय बोलल, तिनं ग्रामपंचायत सदस्य आहे, जसं तुझ्यावर विजय क्षीरसागर अट्रॉसिटी केली होती त्याच प्रकारे मीही तुझ्यावर अट्रॉसिटी करीन असे बोलून मला त्याने जीवे मारायला धमकी दिली.
हा. बर.
माझे भरपूर पाहुणे आहेत, माझे इकडे पोलीस आहेत, माझे भाऊजी शिक्षक आहेत, तुला धाराशिवमध्ये कुठे जातोच आडवितो असं म्हणले त्यांनी.
तुम्ही तर कोयत गळ्याला लावून काही सह्या घेतल्यात असं काय म्हणणं आहे त्यांचं? काय म्हणणं आहे?
हा समजा खोटा आरोप आहे. कुठल्याही पोलीस डिपार्टमेंटनी आम्हाला काही म्हणजे आम्ही पोलीस डिपार्टमेंटला त्यांनी गेले.
बरं सर, तुम्ही म्हणलं होतं की बाबा आम्ही त्यांच्या 10-12 माणसांच्या सह्या घेतलेले पत्र मला तुम्ही दिलंय, त्या पत्रामध्ये पंचनामा केला रितसर, त्यांनी अतिक्रमण स्वतःहून काढून घेतो असं बी म्हणाले, असं लिहिलं तुम्ही याच्यामध्ये.
हो, पंचनामा केलेला आहे.
आहे जबाब दिला पोलीस स्टेशन.
हा? पण हे पत्र देत असताना माझ्या गळ्याला चाकू लावून किंवा कोयतं लावून माझा सही घेतली आणि मग माझं बांधकाम काढलं असं त्यांचं मत आहे.
बरोबर.
काय मत आहे तुमच्या बाबतीत?
सर्व
विजय क्षीरसागरच्या गाडीतच कोयतं होतं.
बर.
विजय क्षीरसागरच्या गाडीत कोयतं घेऊन विजय क्षीरसागर तिथं आमच्यासाठी अतिक्रमण काढू नको राम कारणे मला जीवे मारायची धमकी दिली.
बिनबुडा सर्व बिनबुडाचे आरोप आहेत. विजय क्षीरसागरने गावामध्ये जातीय सलोखा न राहण्याची सुपारीच घेतलेली आहे. आम्ही तुम्हाला त्यांच्या माध्यमातून दाखवतो. आम्ही अण्णाभाऊ साठेच्या जयंतीमध्ये गेलेल्या हा घेतलेला फोटो माझ्या माझ्या डोक्यावर पिवळी टोपी दिसत आहे. तर प्रत्येक जयंतीला आम्ही त्यांच्या सोबत असतो.
सर, आता मला एवढंच म्हणायचं, गावात शांतता निर्माण करण्यासाठी बरं का?
सर, बाकीचे मी त्यांना कायदेशीर नोटीस देणार आहे.
ते आम्ही सामाजिक कार्यकर्ते अण्णाभाऊ साठे
मी त्यांना कोर्टामध्ये खेचणार आहे. मी माझी जी बदनामी केलेली आहे आमच्या पाहुण्यारावळ्यामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्याविषयी मी कायदेशीर रीतसर त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
Yes yes yes.
आणि त्यांनी अजून एक सरपंचावरती आरोप केलेला आहे. आमचे सरपंच एवढे धुतल्या तांदळाचे आहेत. आज त्यांच्या आम्ही मागील 2019ला आमची ग्रामपंचायत आली, त्यापासून आज तागायत बिरुदेव नारायण सोनटक्के किंवा त्यांच्या मुलाच्या नावानं किंवा त्यांच्या भावकीतल्या नावानं कुठं बी ग्रामपंचायतचा एक बी जर कागद आटोच्या माध्यमातून तयार केला असेल तर त्यांनी ते ते दाखवावा आणि ते दाखवत नसेल तर आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर हक्कभंगाची त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहे.
सर, मला एक विषय आहे माझा छोटासा.
तर
विजय क्षीरसागरचं नेहमी म्हणणं असतं की अतिक्रमण हे गायरणामधील अतिक्रमण ग्रामपंचायतनी घातलं आहे आणि ते काढावे. तर मी त्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की असे अतिक्रमण पूर्ण महाराष्ट्रामध्ये, शेजारीच हंगरगातूळ गाव पूर्ण गायरणमध्ये बसलेलं आहे. तर ही पण माहिती आमच्या ग्रामपंचायतनी म्हणजे सरपंचांनी मला सांगितलं की आपल्या ग्रामपंचायतनी ही सर्व एक अतिक्रमणाची शासनानं मागितली होती माहिती, ती सर्वांची यादी करून आम्ही शासनाकडे कळवलेली आहे. मग त्याच्यावर त्याचे निर्णय चालू आहे शासनाचा आणि त्यांनी ग्रामपंचायतला ग्रामसेवकला सारखं माहितीचे अधिकार टाकून ब्लॅकमेल करत असतात आणि अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा. तर हा विषय तहसीलदारचा आणि महाराष्ट्र शासनाच्या विचाराधीन आहे. त्यांना कायम करायचं का काढून टाकायचं ते हा ग्रामपंचायतचा विषय नाही. हे स्वतःला वकील समजतात, हे त्यांना काय कळतच नाही. त्यांनी तहसीलदारांना विचारावं.
आता गावकर्ते म्हणून अशा गावामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्ता असू द्या अगर व्यक्ती असू द्या, याच्या बाबतीमध्ये गावात शांतता राखण्यासाठी तुम्ही अशा व्यक्तीवर काय कारवाई करणार?
आम्ही सर्वजण ग्रामपंचायतचे गावातले प्रमुख, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बसून रीतसर एक निवेदन तयार करून आम्ही त्याच्यावर गावातल्या बाकी सर्व समाजाच्या जातीच्या त्यांच्या जातीच्या सर्वांच्या सह्या घेऊन आम्ही एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत.
देणार.
यांनी हे जातीय सलोखा ठेवत नाहीत, खोटे आरोप करून तक्रारी कुणाला तर हाताशी धरून करत आहेत, त्याबद्दल आम्ही रीतसर कारवाई करणार आहे.
तर एकच मिनिट बरं.
ज्या टायमाला विजय क्षीरसागरनं माझ्यावरती 1800चा गुन्हा दाखल केला त्या टायमाला पूर्ण निकाल माझ्याकडून आला होता, त्याला कुठलेही पुरावे नव्हते. नंतर विजय क्षीरसागरनं त्याची फॅमिलीवर माझ्या घरी येऊन माझी माफी मागितली. माझं झाल्यानंतर माझ्या भावाची मुलीची छेडछाड केली म्हणून गावात विशाल विजय पौळ.
ऐका एक एक मिनिट, ॲट्रॉसिटीचा निकाल तुमच्या बाजूला लागल्यानंतर तुम्ही आबरू नुकसान भरपाई दावा ठोकला का?
हा, नाही, मी ठोकला नाही सर. तर का तर गावातील चार चौघा माणसाचं ऐकलं, आपल्याला गावात वागायचं आहे, कशाला विरोध करता, झाल्याला झालं, त्याकून चूक झाली असेल, गावातल्या सरपंच पाटील यांनी मला सांगितल्यानंतर मी त्यांचा मान पाळला सगळ्याचा. माझं झाल्यानंतर माझ्या भावाच्या मुलीची छेडछाड केला म्हणून विशाल विजय पोळ यांच्यावर 18 गुन्हा दाखल केला त्यांनी. तेही त्या सक्सेस झाला नाही, विशालच्या बाजूकडून निकाल लागला. त्यानंतर शिवहार गजानन पाटील यांच्यावर त्यांनी कंप्लेंट केली, तेही नाही. नंतर तुम्ही माझं खोटं वाटत असेल तर पोलीस स्टेशनला चौकशी करावी. यानंतर तुकाराम सातापा बचाटे ह्या इस्मावरती चापकानं मार हरकून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, माझा बांध खोला शेतात म्हणून. हे झाल्यानंतर सुरेश जहीन मोरे ह्याही व्यक्तीवरती त्यांनी गुन्हा दाखल केला विजय क्षीरसागरनी.
FIR नोंदी आहेत का तुमच्याकडे? त्याचे पत्र आहेत का?
हो, NC आहेत, NC आहेत.
NC आहेत, NC
NC चे पत्र आहेत
NC आहेत. आणि आमच्या गावचे पहिले सरपंच हो, आणून देणार
तुम्ही Khadtar Prawasला आणून देणार?
मिळणार.
सर. आमच्या गावचे उपसरपंच म्हणून होते विजय तुळशीराम पोळ, यांच्यावरती त्यांनी 18 गुन्हा दाखल केला होता. का तर गावात आता सध्या जी सिमेंट रोड आहे, सिमेंट रोडवरती विजय क्षीरसागरचं भरपूर प्रमाणात अतिक्रमण आहे.
आता विजय क्षीरसागर सध्या त्याचं राहत्या घरातून, त्याच्या विजय क्षीरसागरचा जो राहतो घर आहे त्या राहत्या घराच्या पुढं कमीत कमी 15 ते 20 फूट अतिक्रमण विजय क्षीरसागरने करून घेतलेलं आहे.
तर हे आहेत
विजय क्षीरसागरने कमीत कमी अक्करबाळ म्हणून आमचा पॉईंट आहे. तुम्हाला मी सर उद्या दाखवतो किंवा फोटो पाठवतो. तिथं त्यांनी गौतम जाधव यांच्याशी भांडणं करून त्यांचा उकंडा असताना विजय क्षीरसागरनं बाया अंगावर त्यांच्या घालून ती जागा पूर्ण त्यांनी हडप केला आहे. आणि विजय क्षीरसागर इतका नीच प्रवृत्ती व्यक्ती आहे की तो काय बी करतो, 2 नंबर धंदे, दारू हे कुठं, हा, दारूची सोय प्रत्येक धाब्यावरती दारू
दारू धंदे पुरवतो विजय क्षीरसागर, सखाराम गुंडेराव वाघमारे, सखाराम गुंडेराव वाघमारे व विजय क्षीरसागर यात्रेच्या पिरियडमध्ये दारू आणून विकून स्वतःचा उदरनिर्वाह भागवत आहेत.
तर हे तीर्थ खुर्द गावचे गावकरी आहेत, त्यांच्यावर आरोप केले होते. ते आरोप क्लिअर करण्यासाठी कागदोपत्रासह हे सर्व गावकरी या ठिकाणी आलेले आहेत. गावात जातीय तेढ निर्माण करणारे विजय क्षीरसागर आणि वाघमारे गुंडेराव हे दोन माणसं गावामध्ये अशांतता निर्माण करत आहेत. या लोकांवर ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून मी रितसर गट विकास अधिकारी, CEO जिल्हा परिषद आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडे रितसर पत्र देऊन आमच्या गावामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम मी करणार आहे असं सरपंचांनी सांगितलं. आणि राम कानाडे म्हणाले, माझ्या विरोधामध्ये कसल्याही प्रकारची एखादी तक्रार असेल आणि गुंडगिरी केलेले जर काय असेल तर त्याची जबाबदारी माझी राहील, सरकार त्याच्यावर योग्य ती कारवाई करेल. मी कसल्याही प्रकारचा गुंडगिरी करणारा माणूस नाही. आणि कुठे गेले ती, काय नाव?
विश्वंभर नाना पठाडे.
विश्वंभर नाना पठाडे म्हणाले की मला रातभर झोप आली नाही, माझी बदनामी करणं हे मला योग्य वाटलं नाही आणि ह्या बदनामीच्या बाबतीमध्ये मी रितसर कारवाई करून दाद मागणार आहे, कारण आमच्या पाहुण्या रावळ्यात नात्या गोत्यामध्ये आमची इज्जत गेलेली आहे आणि इज्जत जाणे, इज्जत घालवणारे, बिनबुडाचे आरोप करणे अशा माणसाला आम्ही कदापि सोडणार नाही. आपलं नाव काय?
माझं नाव आहे बालाजी रतन
बालाजी डांगे यांनी तर बरेचसे आरोप केलेले आहेत. सगळे आरोप खडतर प्रवासला कागदाच्या माध्यमातून, काही प्रतीच्या माध्यमातून दाखल करतो असं सांगितलंय. बऱ्याचशा गोष्टी विजय क्षीरसागर आणि वाघमारे करत आहेत असं गावकर्त्याचं मत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कोण गुन्हेगार, कोण गावामध्ये अशांतता निर्माण करताय. खरंच टपऱ्या अतिक्रमणात आहेत का, खरंच अतिक्रमण होतं का आणि ते अतिक्रमण रितसर ग्रामपंचायतीनं काढले असंही ग्रामपंचायतीचं मत आहे. तर पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.